वाढदिवस हा वैयक्तिक सोहळा असला तरी अनेक जण सामाजिक बांधिलकी जपत तो सोहळा विधायक कार्यातून साजरा करतात. याच अनुषंगानं विष्णू रिअल इस्टेटचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते सागर गायकवाड यांनी आपला वाढदिवस दिव्यांग बालकांसमवेत साजरा केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त सुभाष बोराडे यांनी भूषविले. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी मान्यवरांचे स्वागत केले. दीपप्रज्वलनाने सोहळ्यास प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. संविधान कराओके ग्रुपने सुंदर गाणी सादर करून दिव्यांग बालकांचे मनोरंजन केले. सन्माननीय अध्यक्षांनी मार्गदर्शन करताना संस्था करीत असलेल्या कार्याचे भरभरून कौतुक केले. दिव्यांग बालकांना शिक्षण देणारी एक जुनी आणि महाराष्ट्रातील उत्कृष्ट संस्था आपल्या परिसरात असल्याचा अभिमान व्यक्त केला. तसेच मला जो पुरस्कार मिळाला आहे त्याचा उपयोग मी शाळेतील दिव्यांग मुलांकरता आणि समाजातील गरीब होतकरू मुलांकरता करणार आहे, याची ग्वाही त्यांनी सौ सुहासिनी घोडके मॅडम यांना दिली.
आणि नुसता पुरस्कार मिळून तो मला काही घरामध्ये ठेवायचा नाही, त्याची पूजा करायची नाही किंवा तो डोक्यावर घेऊनही मिरवायचा नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणी गोर गरीब अंधे अपंग असतील, अशा शाळेचे विद्यार्थी असतील, त्यांना सरकारकडून काही ना काही निधी मिळवून देण्याचं काम मी करणार आहे. आतापर्यंतही केलेलं आहे आणि इथून पुढे मी करणार आहे. मी शाळेच्या व्यवस्थापनाला व मुख्याध्यापकांना एक विनंती करेल का जो काही आपल्या शाळेचा जो काही खर्च होत असतो त्याचं बॅलन्स शीट असेल, त्याचं ऑडिट असेल, ते एक याच्यामध्ये बनवा आणि वर्षाला किती पैसे लागतात हे बनवा. सामाजिक न्याय विभागाचे संजयजी शिरसाट नामदार हे अत्यंत चांगले आणि मयाळू आहेत आणि गोर गरिबांना या शाळांना खूप मदत करतात. त्यांच्या माध्यमातून आपण मदत करूया. आणि तेच नाही तर साहेबांचा लवकरच दौरा या नाशिक जिल्ह्यामध्ये होणार आहे.
शाळेत साजरा केला जातोय, ती गोष्ट फार महत्वाची आहे. सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांच्या भाषणात सांगितलं की प्रत्येकजण वाढदिवस साजरा करतात, कुठे रिसॉर्टला जाता, कुठे फॅमिलीसोबत जाता. पण आजच्या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की आज या मुलांबरोबर आपण वाढदिवस साजरा करतोय आणि ही खूप स्तुत्य उपक्रम सागर भाऊंनी राबवला. सागर भाऊंकडे मुळातच या स्तुत्य उपक्रम जो आहे तो त्यांच्या रोहन भाऊंनी सांगितलं की त्यांच्या आईकडनं आलेला आहे आणि कधी रस्त्याने जाता येता असो ते रिकामे आपल्याला कधीच जाऊ देणार नाही, दोन मिनिटं थांबून बोलतीलच, म्हणून त्यांच्याकडे ही संकल्पना उपलब्ध झाली असेल की त्यांनी आज हा उपक्रम इथे ठेवला. सागर भाऊंच्या सर्व इच्छा आज या ठिकाणी पूर्ण होत, त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देव, त्यांच्या हातून या समाजाची सेवा घडो अशी मी आमच्या गोडसे परिवाराकडनं, शिवसेनेकडनं त्यांना शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा सांगते, सागर भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वेळोवेळी सागर भाऊंनी मला रस्त्यात अडवून वहिनी तुमचं काय चाललं, काय करायचं हे विचारावं अशी त्यांना ईश्वरचरणी मी प्रार्थना करते का त्यांना दीर्घायुष्य देव आणि त्यांच्या हातून आमच्या मार्फत ही सेवा ईश्वराची घडो. आणि पुन्हा एकदा त्यांना सांगते की वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी नगरसेवक रमेश धोंगडे म्हणाले की घोडके मॅडम यांना आपण सुरुवातीपासून पाहिले आहे. माझ्या प्रभागामधील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात वाखाणण्याजोगी त्यांची कामगिरी आहे. यावेळी सागर गायकवाड यांचे अभिष्टचिंतन करून सर्वांनी त्यांच्यावर सदिच्छांचा वर्षाव केला. यावेळी बालाजी सोशल फाउंडेशनचे गिरीश मुदलियार, शिवसेना संपर्क प्रमुख गणेश कदम, रोहन देशपांडे, शिवरत्न मित्रमंडळाचे संतोष गाडेकर, श्याम शिंदे, कार्याध्यक्ष सचिन आहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अशोक मोगल, संविधान कराओके ग्रुपचे राजन गायकवाड, सी एन पी अधिकारी मनोज चिमणकर, अश्विन पवार, प्रवीण भालेराव, दीपक गायकवाड, कुंदन आणि करुणा निर्भवणे, संजय आणि लक्ष्मी गाडे, राजेंद्र आणि मीना पाठक, आकाश जाधव, शशिपाल आणि भारती ढकोलिया, सरिता गायकवाड आदी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात. यासोबत बुब परिवाराने स्वर्गीय प्रकाशजी बुब यांच्या स्मरणार्थ दोन मुले दत्तक घेऊन उत्तरदायित्व जपले. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. विनिता दास यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर संस्थेचे खजिनदार दीपक मगर यांनी आभार व्यक्त केले. सागर गायकवाड यांच्याद्वारा आयोजित केलेल्या प्रीतिभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.